नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपले मत विकासाला, तटकरेंच्या खासदारकीला. तटकरेंच्या प्रचारासाठी झाली घोषणाबाजी. श्रीवर्धन तालुक्यातील भंडारी समाज तालुक्यातील गावागावामधून सुनील तटकरेंच्या मतदानासाठी प्रचार करत असल्याचं वृत्त आहे. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे संपादक उदय कळस यांनी. श्रीवर्धन तालुका भंडारी समाजाच्या सभागृहासाठी सुनील तटकरे यांनी निधी प्राप्त करून दिला असून याचप्रमाणे तालुक्यातील विविध धर्मातील समाज बांधवांना एक हक्काचं व्यासपीठ असायला हवं, ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून सुनील तटकरे यांनी निधी उपलब्ध करून दिलाय. श्रीवर्धन तालुक्यातील भंडारी समाजाने सुनील तटकरे यांनी समाज सभागृहासाठी उपलब्ध करून दिलेल्या निधीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रीवर्धन तालुक्यात प्रचार मोहीम राबवली असून ठिकठिकाणी समाज बैठका सुद्धा घेतल्याचं वृत्त आहे. प्रचार मोहिमेत तटकरेंसाठी मतं मागताना आपली मतं विकासाला, तटकरेंच्या खासदारकीला या वाक्याची घोषणाबाजी प्रामुख्याने केली जात होती. तटकरेंच्या विजयासाठी आता श्रीवर्धन तालुक्यातील विविध महिला मंडळं, विविध सामाजिक मंडळं पुढे येत असल्याचं समजतंय.